माढा लोकसभा मतदारसंघाची माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक उत्सवाचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये. त्याच्या मागील कारण असं आहे की मी गेले सहा महिने झालं मतदारसंघात फिरत होतो आणि फिरत असताना सगळ्या तालुक्यांमधून एकच मागणी होत होती की तुम्ही उभा राहा, ठामपणाने उभा राहत असाल तर आमच्या गावात या, नाहीतर उभा राहणार नसाल, आमच्याकडून नुसतं जाणून घेणार असाल तर बिलकुल फिरकू नका. तुमच्या कुटुंबाबद्दल आमची एक वेगळी अपेक्षा आहे. तर त्याच्या मागचं कारण असं की आमचे आजोबा साकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि त्यांचे सर्व बंधूंनी एक जिव्हाळ्याचं संबंध, राजकारण ही गोष्ट वेगळी आहे आणि वैयक्तिक संबंध एवढे मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघात ठेवले, सोलापूर जिल्ह्यात ठेवले, त्यामुळं एक वेगळी अटॅचमेंट आमच्या कुटुंबाबद्दल होती आणि एक वेगळ्या अपेक्षा विकासाच्या बाबतीतल्या जीवाभावाच्या नात्याच्या लोकांमध्ये होत्या. त्यामुळं अशा पद्धतीनं ठामपणाने जनता बोलत होती की उभा राहणार असेल तर या, आणि उभाच राहायला लागतंय हे पण दम दिला जायचा. म्हणजे मला काय काय तालुक्यातून युवा वर्गाने, आता ज्येष्ठ माणसं समजून सांगायची लागतंय का गरज आहे त्याच्या मागं, परंतु युवा पिढी एवढी अग्रेसिव्ह होती की की गेल्या दहा वर्षातल्या कारभाराने एवढे कंटाळून गेलेले होते सगळे की दमच देत होते की तुम्हाला उभाच राहायला लागते, नाही तर पुन्हा आमच्या गावात कधी येऊ नका. आणि मग हा सगळा प्रकार बघून, लोकांची जनभावना बघून आम्ही ठोस निर्णय घेतला की कुटुंबासाठी उभं राहायचं नाही, उभं राहायचंय ते ह्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी उभं राहायचंय. आणि सगळ्यांनी निर्णय घेतला आणि पवार साहेबांशी आम्ही चर्चा केली आणि पक्षात प्रवेश केला आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. आणि दाखल केल्यापासून प्रचंड प्रमाणात उत्साह, म्हणजे ज्यांना भीती वाटत होती हे काय करतात, माघार बिघार घेतात का, ती भीती पूर्ण निघून गेली आणि प्रचंड उत्साहात कामाला सुरुवात झालेली आहे सगळ्यांची.
उत्तमराव जानकर तुम्हाला मदत करतील का? काय भूमिका आहे तुमची?
आज सकाळी पवार साहेबांना मी आणि उत्तमराव जानकर भेटलो. पवार साहेबांचं आम्ही दोघांनीही मार्गदर्शन घेतलं. माळशिरस तालुक्यातलं गेल्या अनेक वर्षाचं राजकीय वैरत्व संपुष्टात आणण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी आम्हाला दोघांनाही मार्गदर्शन केलं. आणि उत्तमराव येत्या एकोणीस तारखेला त्यांच्या गटाच्या लोकांची बैठक घेत आहेत आणि बैठक घेऊन त्यात आपला निर्णय जाहीर करतायत. तर नक्कीच ही चांगली बाब आहे. आमच्या तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण आहे या दृष्टिकोनातून लोकांची अपेक्षा आहे की एवढे वर्ष वैरत्व केलं आणि याचा फायदा इतर लोकांनी घ्यायचं काम केलं, आता हे वैरत्व कुठं तर संपुष्टात आणलं पाहिजे आणि तालुक्याचा विकास डबल कसा वाढेल आणि त्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा तालुक्याच्या विकासावर जर दोघं एकत्र येऊन वेळ दिला तर नक्कीच तो जनतेच्या हिताचा होईल. आणि मला खात्री आहे की ते एकोणीस तारखेला चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतील.
ते एकोणीस तारखेला जाहीर परंतु आज शरद पवारांसोबत तुमची बैठक झाली, त्यावेळेस त्यांची सकारात्मकता दिसून आली तुम्हाला, ते मदत करतील असं?
हो. हो, आलेलीच आहे. त्यांनी सकाळी सगळ्या टीव्ही चॅनल्सला तशी बाईट दिलेली.
माढा मतदारसंघातील थेट पाच आणि तांत्रिकदृष्ट्या बघितलं सहाच्या सहा आमदार सध्या महायुतीच्या बाजूने दिसतात, त्याचा कितपत परिणाम तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही त्यांची जर आमदारकीची आकडेवारी प्रत्येकाची बघितली त्याच्यावरूनच चित्र स्पष्ट होईल. आणि आज मला वाटते मी जे फिरलोय सहा महिने, जनता विरुद्ध नेते मंडळी असंही लोकसभेचं इलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं आमदार एकीकडे आणि जनता एकीकडे अशी परिस्थिती अख्ख्या मतदारसंघात झाल्याची दिसून येते.
दुसरं असं की
उत्तमराव जानकरांना तुमची उमेदवारी अं, मान्य आहे का?
बोला. दुसरं असं की सर्वजण बीजेपी मध्ये प्रवेश करतात, तुम्ही तर पदाधिकारी होता आणि इतकासा धोकाफूट करून तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्स पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये प्रवेश करून निश्चितच म्हणजे वातावरणाचा तुम्ही अंदाज घेतलेला असावा, त्याबद्दल आपल्याला
मी मागाशी सांगितलं आपल्याला आणि अजूनही सांगतो, अख्ख्या मतदारसंघात मी जे फिरलो ते फिरण्यातनं जे दिसून आलं की जनतेचीच इच्छा होती की मी उभा राहावं, त्या दृष्टिकोनातून पक्षाकडेही मागणी केली होती, परंतु मिळाली नाही. तरीही जनतेचा रेटा चालू झाला राहिला आणि एवढा रेटा असताना मी जनतेला त्यांच्या अपेक्षा आकांक्षाला डावलणं हे चुकीचं होईल. त्या जनमताच्या विरोधात जाऊन मी निर्णय घेणं चुकीचं होईल, माझ्या वैयक्तिक स्वार्थाचं होईल. मी आता केवळ आणि केवळ जनतेच्या स्वाभिमानासाठी उभा आहे, माझ्या स्वाभिमानासाठी नाही, जनतेच्या स्वाभिमानासाठी.
फलटणमधून रामराजेंची भूमिका तुमच्याबाबत काय असेल?
आपल्याला दिसून येते रघुनाथ राजे आणि त्यांचे सर्व सहकारी आमच्या बरोबर आहेत. हळूहळू दिसेल सगळ्यांना. मागाशी जसं मी बोललो कार्यकर्त्यांना, प्रमुख नेते मंडळींना बोललो की आताशी ही सुरुवात आहे आणि सुरुवात झालेली आहे आणि आता ओढ्याच्या स्वरूपात आहे, परत नदीच्या स्वरूपात होऊन मतदानाच्या दिवशी तुम्हाला समुद्रात परिवर्तन दिसेल त्याचं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक सांगतो, तुम्ही सगळ्यांनी आवर्जून सरदार पिक्चर युट्यूबवर चेक करा. सरदार पिक्चरमध्ये असा संभाषण दाखवलेलं आहे. आपले देशाचे पंतप्रधान स्वर्गीय जवाहरलाल नेहरू साहेब आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्यातला एक संवाद दाखवला की देशाचं जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आणि एक एक राज्य त्यात घेतली जात होती, मग त्यात सरदार वल्लभभाई पटेलांनी एक डायलॉग त्या पिक्चर मधला संवाद दाखवलाय की सरदार वल्लभभाई पटेल म्हणतात की टोकरी में एक एक फल आ रहा है आणि टोकरी कब भरेगी पुरी, तर धीरे धीरे भर जाएगी. तसं आता पवार साहेबांनी सुरू केलेलं आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे पुण्यातून. एक एक फल माढा मतदारसंघातला टोकरीत यायला लागलेला आहे. हळूहळू हळूहळू ही सगळा राज्यभर जाईल आणि ती पवार साहेबांची फळाची बास्केट चांगल्या चांगल्या फळांनी, नासक्या फळांनी नाही, चांगल्या फळांनी भरलेली दिसेल तुम्हाला.
उत्तमराव जानकरांचा विधानसभेच्या बाबतीत काय तुमचा पाठिंबा आहे?
सगळ्या भूमिका हळूहळू स्पष्ट होतील. मी एकदम सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, परंतु एकत्र काम करायचं या दृष्टिकोनातून पवार साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्या घडामोडी होत राहतील, सगळ्यांना आपल्याला दिसत राहतील. आणि आम्ही दोघांनी एक ठरवलेलं आहे की आमच्या सगळ्या त्यांच्याही कार्यकर्त्यांनी ठरवले आणि आमच्याही कार्यकर्त्यांनी ठरवले की दोघांनी एक राहायचं आणि आमच्या दोन्ही गटाच्या लोकांचा वापर झाला, तालुक्याचा इथून पुढे कोणाचा वापर होऊन द्यायचा नाही आणि तालुक्यासाठी एकत्र राहणं गरजेचं आहे, हे ठाम पक्क ठरवलेलं आहे.
साहेब, तुम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन वगैरे करता की मी प्रत्येकाचे कुणाचाही फोन वैयक्तिक आला की मग उचलणार. तुम्ही आता खासदार समजा झाला, त्यानंतर तुमची भूमिका बदलणार का?
हम्म.
की आता वगैरे असं
नाही, आमच्या कुटुंबात ती सवय नाहीच आहे. एक तर कुठल्या बैठकीत असेल तरच उचलला जात नाही आणि जरी मिस्ड कॉल पडला, माझी सवय अशी की मी रिटर्न कॉल करतो.
असं सुद्धा खाली घेतलं गाडीची खासदार आमदार.
मी आताच तिथं तुमच्या शिंगणापूर पाटील इथं कोपऱ्यावरती कलिंगड खाऊन ऊसाचा रस पिऊन सगळ्यांबरोबर गप्पा मारून आलो.
मानचे आमदार आता आमच्या माण तालुक्यात अशी परिस्थिती की रणजितसिंह निंबाळकर हे उमेदवार नसून मानचे आमदार जयकुमार गोरे हे त्या उमेदवारासाठी अग्रेसर होते रणजित निंबाळकरांचे. त्यामुळे मानच्या आमदारांचा मानमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहे. त्यांचा माढा मतदारसंघात कितपत परिणाम होईल?
माण तालुक्यात मी फिरलो बरेच दिवस आणि माण तालुक्याचे आणि मोहिते पाटील कुटुंबाचे आजचे संबंध आहेत, तिसऱ्या पिढीचे संबंध आहेत आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की तो रिझल्ट काय असतो ते मतदानातून दिसून येईल आणि चार जूनला तुम्हाला ते स्पष्टता दिसून येईल सगळी. आणि या भागातली सगळीच नेते मंडळी आमच्या बरोबर आहेत. आता आमची टीम वर्क झालेली आणि ते टीम वर्क असा रिझल्ट दाखवल की मानला कारण नसताना बदनाम केलं जाते अख्ख्या मतदारसंघात. मान मायनस जाईल, मान मायनस जाईल. मला शंभर टक्के खात्री आहे मान मायनस जाणार जाणार नाही, मान प्लस मध्येच येईल. अशा दृष्टिकोनातून आमची टीम, आम्ही सगळी एकत्र, मोहिते असतील, आनंद देसाई असतील, प्रभाकर देशमुख साहेब असतील, तिकडं खटावमधून रणजित भैया असतील, जे जे अजून सगळे येणार आहेत आमच्या बरोबर, ती सगळीच टीम आम्ही असा रिझल्ट दाखवू की मानला कारण नसताना बदनाम केलं जाते, ती बदनाम होणार नाही, मान मान रिझल्टच दाखवल, एवढं मी शंभर टक्के खात्री सांगतो. आणि याचं मागचं उदाहरण सांगतो, मागं दोन हजार चौदा साली विजयसिंह मोहिते पाटील साहेब उभे होते तेव्हा प्लसच होतं मान आणि आताही प्लसच राहणार.
बरं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, तुमचे बंधू रणजितसिंह मोहिते पाटील भाजपचे आमदार, त्यांची भूमिका काय?
या बाबतीतले स्पष्टीकरण आमचे चुलते आदरणीय बाळदादा, म्हणजे आम्ही बाळदादा म्हणतो, तुम्ही सगळे जयसिंह मोहिते पाटील साहेब म्हणतात, त्यांनी स्पष्टपणाने भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे मी त्याच्यावर चुलत्यांच्या पुढे जाऊन मी बोलणं चुकीचं आहे. त्यांनी एकदाच क्लिअर करून टाकलेलं आहे काय आहे ती भूमिका त्यांची.
माढा तालुक्यातनं काय परिस्थिती?
माढा सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने साथ देणार आहे. दिसेल तुम्हाला ह्या सगळ्या तालुक्यांचा रिझल्ट दिसून येईल, काय जनभावनाच काय आहे ही सगळी दिसून येईल तुम्हाला.
आता ते नाराज.
पवार साहेबांच्या लेवलला तो विषय आहे आणि पवार साहेब व्यवस्थित ते हँडल करतायत. माझेही चांगले संबंध आहेत, मी त्यांच्याशी संपर्कात आहे. त्यांची नाराजी नक्कीच काय असेल ते दूर करण्याच्या दृष्टीने सगळेजणच आम्ही प्रयत्न करतोय. आणि साहजिक आहे की अचानक माझी उमेदवारी पुढे आली, त्यांनी उमेदवारीच्या दावेदारीसाठी खूप प्रयत्न केले. खरं ते एवढे हलक्या कानाचे नाही आहेत, एक चांगलं नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे, त्यांना चांगलं त्यांचं फ्युचर समजते आणि आमची दोघांची चांगली दोस्ती आहे, ते नक्कीच समजूतदारपणाने आमच्या टीममध्ये सामील होते.
दोन हजार चोवीस ला माणचा आमदार महाविकास आघाडीचा असेल, चोवीसचा आमदार कुठला बदलेल?
आता एक एक गोष्टीन जाऊ, याचा इफेक्ट दिसेल पुढे सगळ्यांना.
लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून ते तिकीट मिळेपर्यंत तुमचा आताच्या आतापर्यंतच्या प्रवासामध्ये मानचे अनिल देसाईंची भूमिका कशा पद्धतीने राहिली?
मागाशी मी जसं सांगितलं ना, काल अकलूजच्या जाहीर सभेत सुद्धा मी बोललो की माझ्या कुटुंब जसं माझ्या मागं होतं, माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातले किंवा किंबहुना माढा लोकसभा मतदारसंघातले काही कार्यकर्ते ठाम उभा राहायचंच म्हणून माझ्या मागं होते. त्यात दररोज सातत्यानं पाठपुरावा करणारे प्रमुख नेते मंडळींपैकी अनिल भाऊ होते. म्हणजे दर एक दिवसाआड एक दिवसाआड कोणी यायचं, बाया माघार घ्यायची नाही अजिबात, काय बी हो, भलं अपक्ष उभं राहायचं तरी उभं राहायचं, बिलकुल माघार घ्यायची नाही. पिटू बाबा होते आणि माझे मित्र बाबासाहेब देशमुख सांगोल्याचे, ह्या तिघांनी मला अख्ख्या ह्या सहा महिन्याच्या घडामोडीमध्ये एवढं बॅकिंग दिलेलं आहे आणि माझं सायकोलॉजी ढासळून दिली नाही, कुठं मानसिकता ढासळून दिली नाही, एक आधार दिलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टी मी विसरू शकत नाही. आणि मी जाहीर सांगितले, मला जी माणसं मदत करतात, अडचणीच्या काळात मदत करतात, मी जाहीर सांगतो सगळ्या गोष्टी, मी लपवून ठेवत नाही.
माजी आमदार प्रभाकर घारगे आपल्यासोबत.
तो विषय पवार साहेबांच्या लेवलचा आहे, नक्कीच आम्हाला सहकार्य करतील एवढं मी सांगतो.
मी बोलू का जरा?